जी महाराष्ट्रभर ख्याती आणि वारकरी संप्रदायामध्ये एक मोलाचं स्थान आहे. वारकरी भूषण आणि महाराष्ट्रातल्या तमाम वारकऱ्यांच्या काळजामध्ये ज्यांचं आढळ असं स्थान निर्माण झालेलं आहे ते गुरुवरी हरिभक्तीपरायण माऊली महाराज कदम छोटे माऊली यांच्या अमृतवाणीनं आपण या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगाचा खरं तर आस्वाद त्या ठिकाणी घेतला. कीर्तनरूपी सेवेचा आनंद आपण या निमित्ताने घेतलात. खरं तर महाराज, तुमची तारीख मिळणं ही फार अवघड अशी गोष्ट आहे, वेळ साधणं ही फार अवघड अशी गोष्ट आहे. परंतु मी तुम्हाला एकच वाक्य सांगितलं होतं की माझ्या आईची या वीस वर्षानंतर पहिल्यांदा वारी चुकली, ती हॉस्पिटलाइज झाली, ती वारीला जाऊ शकली नाही. मला इच्छा आहे की मातृपितृपूजन करायचे, संतांचं पूजन करायचे आणि वारकऱ्यांचा आशीर्वाद मला घ्यायचा आहे. आणि तुम्ही तो शब्द कानामध्ये साठवला आणि बाबाजी महाराजांना मी सांगितलं की मला तारीख महाराजांची तेवढी मिळवून द्या. आणि महाराज तुम्ही गाडीत बसलात आणि काय झालं, मला फोन आला की रविवार चालेल का सकाळची वेळ. मी तातडीने हो म्हटलो. वेळ अगदी कमी होता, कमी वेळामध्ये थोडंसं नियोजन मी करायला सुरुवात केली आणि आज हा सगळा जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित आहे. महाराज मी कृतकृत्य झालो अशी भावना माझ्या मनामध्ये आहे. आणि महाराज तुम्ही आणि वारकऱ्यांमध्ये मला एक गोष्ट नेहमी दिसते, तुमच्यामधलं वेगळेपण आणि आमचे राजाराम महाराज या ठिकाणी बसले ते ऋषितुल्य व्यक्तिमत्व आपल्या तालुक्यात आहे. त्यांच्याकडे पाहिलं की तुकार तुकाराम महाराजांचा भोळा भाव आपल्याला दिसतो. आणि आमचे गुरुवारी असं म्हणायचे महाराज, मी डॉक्टर किसन महाराज साखरे यांच्या विचाराचा अभ्यासाचा थोडासा प्रयत्न केला, ते असं म्हणायचे की यथार्थ अर्थ वाहकता ज्या पदामध्ये आहे त्या पदाच्या द्वारा भक्ताचा किंवा श्रोत्याच्या हृदयामध्ये ओतण्याची जी क्रिया घडत असते तिला साहित्यामध्ये भावशांती म्हणतात. एका भावाला निवृत्त करून दुसरा भाव जागृत करण्याची भूमिका ही त्या साहित्यामध्ये, शब्दामध्ये आणि आपल्या वाणीमध्ये आहे. ती प्रचिती मला या निमित्तानं आज आली. कारण भगवंतानं अर्जुनाला ज्यावेळी सांगितलं की अर्जुन म्हटलं युद्ध मला करायचं नाही, मी करूच शकत नाही, धनुष्य खाली टाकला आणि रणांगण सोडून निघाला, त्यावेळी भगवंतानं त्याला जे उपदेश केला ती भगवद्गीता आहे. आणि शेवटी तो असं म्हणतो की करिष्य वचनंतव तू सांगशील ते. एका भावाला प्र निवृत्त केलं आणि दुसऱ्या भावाला प्रवृत्त केलं, हे भगवंतानं केलं. तीच काही सिक्कीम या महाराज आपल्यामध्ये आहे की आपण संप्रदायाला इतक्या मोठ्या उंचीवर घेऊन गेलात आणि म्हणून आपल्या आशीर्वादाने आपण या ठिकाणी आलात. हे मला फार फार मनाला आनंद देणारी माझ्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट माझ्या आईवडील या ठिकाणी आहेत. दोघंही माझ्या आयुष्यामध्ये किती काळ राहिले असते माहीत नाही, पण दोन मोठ्या आजारपणातून ते बाहेर आले आणि आज त्यांचं कृपाक्षेत्र माझ्यावर आहे. म्हणून मी हे सगळं पाहू शकतो. अंगावर शहारा येतो की माझा भाऊ, माझी भाऊजे, माझी पत्नी, माझा कुटुंब आणि सगळेजण या प्रसंगामध्ये उपस्थित आहे. आणि महाराज ही जी तुमची जी प्रवृत्ती आहे, जी काही त्यागाची समर्पणाची भावना आहे, ती माझ्या मनामध्ये अधिक उंचीवर जाते. कारण मी राजाराम महाराजांकडे ज्यावेळी बघतो, आयुष्यामधली आसक्ती संपली आणि विरक्ती सुरू झाली, जीवनामध्ये काहीच नको आहे. म्हणजे भगवान सुद्धा बाराव्या अध्यायामध्ये मध्ये म्हणतात की कर्मफल त्यागम त्यागात शांतिनंतरम. मला वाटतं भगवंताला सुद्धा हे माहीत आहे की श्रेयो ही ज्ञानम अभ्यासात ज्ञानात ध्यानम विशिष्यते, ध्यानात कर्मफल त्याग त्यागात शांतिनंतरम. म्हणजे कर्माचा, ज्ञानाचा, अभ्यासाचा आणि त्यानंतर त्यागाचा काय भाव आहे तो भगवंतानं अर्जुनाला सांगितला. महाराज मला वाटतं त्या भावनेला हे महाराज या ठिकाणी जागतायत. आणि मला वाटतं हे सगळं संचित आहे की आपल्या आयुष्यामध्ये आपण जुन्नर तालुक्यामध्ये जन्माला आलो, छत्रपती शिवरायांच्या तालुक्यात जन्माला आलो, माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांचे पाय जिथं लागले तिथं आपण जन्माला आलो. तिथं आपण जर वारकरी पूजन नाही केलं तर आपण करंट ठेवलो, आपण आपल्या आयुष्यामध्ये काही राहणार नाही. आणि म्हणून ह्या एका प्रामाणिक भावनेनं महाराज मी गेले आठ दिवस धडपडत होतो, तुमची तारीख मिळाली, कार्यक्रम या ठिकाणी घेतला. जास्त अधिक बोलून वेळ घेणार नाही, परंतु या निमित्तानं मी वारकऱ्यांच्या तालुक्यामध्ये जे काही आपलं जे काही नावाजलेली मंडळी आहेत त्यांना आपण काहीतरी द्यावं, त्यांना आपण काहीतरी दान करावं, अन्नदान करावं, ज्ञानदान करावं. हा ज्ञानयज्ञ महाराजांमुळे जुळून आला. आणि संप्रदाय आपल्या साखरे महाराजांची भजनी मालिका आहे ती प्रत्येकाला द्यावी. आणि माझ्या माता माऊल्यांना एक उन्हातान्हात त्या काम करतात त्यांना एक वस्त्रदान करावं. आणि त्या निमित्तानं ज्याच्या नशिबामध्ये माऊली कोणासंगे, म्हणजे हे माऊली महाराज जी चिठ्ठी उचलतील ती माऊली कोणासंगे आहे ते आपल्याला खरं तर बघायचं आहे. म्हणून मी जास्त वेळ आपल्यात घेणार नाही. आपण सर्वजण या कार्यक्रमाला आला तर कार्यक्रमाची शोभा वाढवलीत. मला त्या निमित्तानं आपल्या सर्वांचे आशीर्वाद मिळाले. या ठिकाणी असणारे चार हजार लोकांचे आठ हजार डोळे माझ्याकडे प्रेमानं बघतायत. महाराज मला याच्यापेक्षा काय पाहिजे? इतकं प्रेम जर असेल आयुष्यामध्ये तर हीच कमाई खरी आपल्या आयुष्यामध्ये आहे. आणि अतुलजी बेनके साहेब आले त्यामुळे या कार्यक्रमाला चार चांद लागले, कारण ते माझ्या अत्यंत जवळचे मित्र आहेत. आणि ते साहेब आले ते त्या सगळ्यांचं त्यांचं स्वागत मनापासून या निमित्तानं माझ्या कुटुंबाच्या वतीनं, गावच्या वतीने या निमित्तानं करतो. त्यांच्याकरता एकदा दोन टाळ्या आपण मनापासून वाजवा, कारण अतुलजी बेनके साहेबांनी मला आयुष्यामध्ये जीवदान दिलेलं आहे. कोविडच्या काळामध्ये साहेब मी असा शेवटच्या अवस्थेमध्ये होतो की मला ऑक्सिजन पुरत नव्हता. ते स्वतः हॉस्पिटलाइज होते ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये. त्यांनी मला फोन केला की तू हॉस्पिटलमध्ये अडचण ते मला कळालं आहे, तुला बेड तयार केला ज्युपिटरमध्ये, तू ये. तो बेड मला मिळाला, मी जगलो. त्यामुळे ती भावना आमच्या मनामध्ये मैत्रीची फार उंचीवर आहे. त्यामुळे जास्त अधिक आता हे बोलत नाही. माझा भाऊ असेल, माझे सगळी माझी बहीण या ठिकाणी ती हंडी परिवारामध्ये उमरजमध्ये दिलेली, ती मुंबईहून आलेली कार्यक्रमासाठी. माझी मावशी आली, सगळे नातेवाईक परिवार आला आहे. आणि सगळ्या माता माऊल्या आल्यात एका हाकेवर त्या ठिकाणी सगळ्या आल्यात. त्यांना सगळ्यांना त्यांच्या पायावर नतमस्तक होतो. आपण या ठिकाणी आलात, आपलं पुनश्च एकदा मनापासून मनापासून स्वागत करतो आणि या ठिकाणी शब्दांना विराम देतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.